आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत सिंधुताई सपकाळ यांच्या कार्याबद्दल. सिंधुताई सपकाळ, ज्यांना आपण अनाथांची आई म्हणून ओळखतो, त्यांनी स्वतः प्रचंड वेदना सोसल्या आणि तरीही हजारो निराधार मुलांना मायेची ऊब दिली. तर पहिली गोष्ट, त्यांचा संघर्षच त्यांची ताकद बनला. म्हणजे बघा, त्यांनी रस्त्यावर झोप, उपासमार सगळं काही सहन केलं, पण त्या कधीच खचल्या नाहीत. स्वतः उपाशी राहिल्या, पण मुलांच्या ताटात कधीही काही कमी पडू दिलं नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आई या शब्दाची व्याख्याच बदलून टाकली. त्यांच्या मते आई म्हणजे फक्त रक्ताचं नातं नाहीये, तर जी व्यक्ती तुमच्या हृदयाच्या हाकेला धावून येते, तुम्हाला प्रेमानं जवळ घेते, ती खरी आई. आणि शेवटची गोष्ट, सिंधुताईंचा वारसा. आज त्या जगात नाहीत खरंय, पण त्यांनी पेटवलेला तो प्रेमाचा दिवायला तो हजारो मुलांच्या हृदयात अजूनही तेवतोय. जगानं त्यांना खूप नावं दिली असतील, पण त्यांनी स्वतःसाठी फक्त एकच नाव कमावलं, माई. म्हणजे बघा, सिंधुताईंनी हेच तर सिद्ध केलं की आई हे फक्त एक नातं नाहीये, तर ते जगातलं सर्वात पवित्र नाव आहे.